नमस्कार, मी उमेश पाटील, Dwit farm YouTube channel तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, कशात तुम्ही? तुमच्या कोंबड्या कशा सर्वांच्या मजेत आहेत ना? तर मजेतच पाहिजेत मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपल्याकडे ट्रेनिंगसाठी भरपूर लांबून लांबून असे लोक आलेत. तर आता आपण त्यांच्या पूर्ण यांच्या प्रतिक्रिया घेऊयात, कशा पद्धतीने ट्रेनिंग झाली. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. सर, तुम्ही कुठून आलात?
मी नाशिक जिल्हा, सटाणा तालुका, करंजाड गाव, तिथून आलो आहे.
तुम्हाला इकडे आल्यावर कसं वाटते ट्रेनिंग घेऊन?
ट्रेनिंग घेऊन एकदम समाधानी वाटली. सगळी माहिती भेटली, जे माहिती नव्हतं ते माहिती भेटली पूर्ण.
ओके, तर तुम्ही एवढ्या लांबून येऊन तुम्हाला समाधान आहे का?
एकदम समाधानी आहे. ट्रेनिंग घेऊनच सुरुवात करायची.
ओके, खूप चांगला निर्णय घेतला आहे तुम्ही.
हो.
सर, तुम्ही कुठून आलात?
मी ठाण्यावरून आलो आहे, सिद्धेश जाधव.
ओके.
खूप छान वाटलं ट्रेनिंग घेऊन आणि समाधानी.
ओके, तुम्ही कुठून आलात सर?
सर, मी सफर होणार आहे टेंभुर्णीवरून.
ओके.
उमेश सरांनी खूप काही शिकवलं, खूप काही शिकायला भेटलं त्यांच्याकडून.
ओके. सर, तुम्ही कुठून आलात?
मी दादरवरून आलो आहे.
ओके.
हा सुंदर ट्रेनिंग आणि सविस्तर माहिती मिळाल्याबद्दल धन्यवाद.
ओके, धन्यवाद सर. सर, तुम्ही कुठून आलात?
नमस्कार सर, मी नाशिक जिल्ह्यातून सटाणा तालुका, अंतापूर गाव, तिथून आलो आहे.
ओके.
आम्हाला सगळ्यात आधी क्वेश्चन होता की आमचा 300 किलोमीटरचा रूट होता.
हं. हं.
300 किलोमीटरमध्ये इथं आल्यावर राहायचे वहायचे राहायचे सोय कशी होईल बा?
हं.
तर तुम्ही आमची चांगल्या प्रकारे काळजी घेतली. अक्षरशः सर, सगळ्यांना सांगतो, 12पर्यंत त्यांनी आम्हाला काल कॉल करत होते की कुठंपर्यंत आले, कुठंपर्यंत आले. कोणाला एवढी काळजीची गरज नसते, पण तरी त्यांनी कॉल केला आणि त्यांनी इव्हन त्यांनी अंथरूण सुद्धा टाकून ठेवलं होतं आम्हाला, म्हणून ते आधी आभार मानतो. आणि ट्रेनिंगमध्ये त्यांनी अंड्यापासून पिल्ले कसे निघेल, त्यांना वॅक्सिनेशन कसं करायचं, विक्रीपर्यंत सगळी इन्फॉर्मेशन त्यांनी दिली. कोणकोणते डिसीज कसे होतात, काय होतात, सगळी इन्फॉर्मेशन त्यांनी दिली.
ओके, धन्यवाद. सर, तुम्ही कुठून आलात?
मी विरारवरून आलो आहे आणि खरोखर त्यांनी अतिशय सुंदर अशी माहिती दिली.
ओके.
आम्ही नवीनच आता चालू करणार आहे, त्यासाठी लागणारी जी महत्त्वाची माहिती होती, पाहिजे होती, ती त्यांच्याकडून मिळाली आणि त्यांनी अतिशय सुंदर असं सहकार्य केलं, त्याबद्दल thank you.
तुम्ही जे नवीन कुक्कुटपालक आहेत त्यांना तुम्ही काय सांगू इच्छाल?
नाही, ट्रेनिंग घेणं फार गरजेचं आहे, कारण इथे आता आम्हीच पाहतोय ना की काही लोकांना तर काही ब्रूडिंग हा प्रकारच नाही माहिती आहे आणि ते बिझनेसमध्ये जर उतरत असेल तर नक्की लॉस होणार.
बरोबर.
आणि मग जो हा आपल्याला अनुभव येतो की काही लोकांच्या पण प्रतिक्रिया बघतो की अरे हे लॉस झालं, तर तुम्ही लॉस होणार ना.
बरोबर.
जर तुम्ही तो ट्रेनिंग घ्याल, व्यवस्थित प्रशिक्षण घ्याल, सरांचं मार्गदर्शन घ्याल आणि त्यांच्या ह्याच्यामध्ये काम कराल तर तुम्हाला नक्की यश मिळेल.
सर, तुम्ही कुठून आलात?
नमस्कार, माझं नाव रोहन पाटील आहे. मी वाडा पालघर इथून आलो आहे. माझं म्हणणं असं आहे का कुठलाही व्यवसाय सुरू करण्याच्या अगोदर ट्रेनिंग घेणं खूप गरजेचं आहे. जसं आपण जर आपल्याला कार शिकायची असेल तर कार शिकायच्या अगोदर काय करतो आपण? आपण ट्रेनिंग घेतो. कार कशी चालवायची, गिअर कसा करायचा, एक्सेलरेट कसं द्यायचं. जसं ट्रेनिंग असतं तसं कुक्कुटपालन व्यवसाय सुरू करायचा असेल ना तर ट्रेनिंग घ्यायची खरंच खूप गरज आहे. आणि आजच्या ट्रेनिंगमध्ये खूप काही शिकायला मिळालं.
ओके, धन्यवाद सर. सर, तुम्ही कुठून आलात?
मी कसा कासामधून आलेलो आहे आणि खूप चांगलं आहे ट्रेनिंगमध्ये आणि सरांनी खूप खूप असं मार्गदर्शन केलं आहे.
ओके. ओके. सर, तुम्ही कुठून आलात?
मी वाडा पालघरवरून आलो आहे. आजचं ट्रेनिंग म्हणजे जबरदस्त होतं. म्हणजे जर आपल्याला कुक्कुटपालन करायचं असेल तर ट्रेनिंगशिवाय पर्याय नाही. जर तुम्ही ट्रेनिंगशिवाय जर कुक्कुटपालन करत असाल तर तुमचा तो चुकीचा निर्णय असेल. असं हे ट्रेनिंग घेतल्यानंतरच मला खरोखर या विषयापर्यंत पोहोचलो. खरोखर जबरदस्त माहिती.
Okay.
Thank you.
Sir, तुम्ही कुठून आलात?
सर, मी मुरबाडवरून आलो आहे. तर इथं आल्यानंतर एक गोष्ट समजून आली की जर आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये व्यवसाय करायचा असेल, कुक्कुटपालन जर करायचं असेल तर ट्रेनिंगशिवाय पर्याय नाही. आपण गावाकडे छोट्या प्रमाणामध्ये करतो आहे, पण ज्यावेळेस छोट्या प्रमाणे करतो आहे त्याच्या अडचणी वगैरे काही कळत नाही. पण ज्यावेळेस आपण मोठ्या प्रमाणे करतो आहे त्यावेळेस आजार, त्याच्यावर औषध उपचार या सगळ्या गोष्टी इथं आल्यावर तुमच्याकडनं आम्हाला माहिती मिळाली. त्याच्याबद्दल धन्यवाद.
ओके, धन्यवाद. सर, तुम्ही कुठून आलात?
नमस्ते, मी सागर शेदवाड, मी पेणवर आलो आहे. उमेश सरांचं प्रथमतः मी धन्यवाद करतो की त्यांनी उत्तम प्रकारे आम्हाला मार्गदर्शन केलं आणि 0 दिवसापासून कसं कोंबडीचं नियोजन करायला पाहिजे ते त्यांनी प्रत्यक्षात सांगितलं. प्रत्यक्षात सगळं अनुभवायला पण भेटलं. त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद करतो.
सर, तुम्ही कुठून आलात?
रायगडवरून.
रायगडवरून. कसं वाटलं ट्रेनिंग तुम्हाला?
छान छान, मस्त वाटलं.
सर, तुम्ही कुठून आलात? ओके.
पेण रायगड.
ओके. मित्रांनो, तुम्हाला पण कुक्कुटपालन सक्सेस करायचं असेल तर नक्की एकदा तुम्ही द्वित फार्मला व्हिजिट करा आणि ट्रेनिंग अवश्य घ्या. आपल्या ट्रेनिंगमध्ये भरपूर अशा प्रॅक्टिकल गोष्टी आपण शिकवत असतो. त्याचबरोबर आपलं ट्रेनिंग झाल्यानंतर आपला टेलिग्राम ग्रुप आहे, त्या ग्रुपला जवळपास 40 तासाचं ट्रेनिंग हे आपण ह्याच्यावर ऑफलाईनच्या बरोबर फ्री देत असतो. त्याचबरोबर आपल्याकडे दिवसा दुपारचं जेवण हे नॉनव्हेज जेवण आपण लोकांना देत असतो, जेणेकरून ट्रेनिंगमध्ये आल्याचं त्यांना काहीतरी समाधान मिळतं. तर तुम्ही पण नक्की व्हिजिट करा. धन्यवाद मित्रांनो.